वसईच्या स्कायवॉकवर तरुण तरुणींच्या जोडप्यांना धमकावून त्यांच्याकडून पैसे उकळणाऱ्या एका तोतया पोलिसाला माणिकपूर पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. राहुल मोरे, वयवर्षे चाळीस असे या आरोपीचे नाव आहे. एका जोडप्याकडून त्याने तब्बल साडेतीन लाख रुपये उकळले होते. हा तोतया पोलीस vasai virar महापालिकेच्या आरोग्य विभागात लिपिक म्हणून काम करत होता. मात्र गैरव्यवहारामुळे त्याला निलंबित करण्यात आलं होतं. vasai स्थानकाला लागून असलेला स्कायवॉक हा निर्मनुष्य असल्याने तेथे प्रेमी युगुल येत असतात. रात्रीच्या अंधारात अशा प्रेमी युगुलांची गर्दी असते. मात्र या युगुलांना राहुल मोरे वयवर्षे चाळीस या नावाचा इसम पोलीस असल्याचं सांगून धमकवायचा आणि त्यांच्याकडून पैसेही उकळायचा. घरी कळू नये म्हणून पोलिसात गुन्हा दाखल होऊ नये यासाठी ही जोडपी घाबरून पैसे देत होते. विरारमध्ये राहणारे अठ्ठेचाळीस वर्षीय फिर्यादी आपल्या मैत्रिणीसह या स्कायवॉकवर आले होते. राहुल मोरे यांनी त्यांना हटकले. आपले नाव पी एस I Jagtap असल्याचं त्यानं सांगितलं. फिर्यादीचा फोन नंबर घेतला आणि हा प्रकार घरी सांगण्याची धमकी दिली. त्यामुळे फिर्यादी घाबरला होता. या प्रकरणाची वाच्यता न करण्यासाठी त्याने फिर्यादीकडून पन्नास हजार रुपये घेतले. त्यानंतर सतत ब्लॅकमेल करत पैसे उकळू लागला. दोन महिन्याच्या काळात त्याने फिर्यादीकडून तब्बल तीन लाख साठ हजार रुपये उकळले होते. भीतीपोटी फिर्यादी आरोपीला पैसे देत होता. एकदा आरोपी मोरे याने फिर्यादीला फोन केला, मात्र तो फोन फिर्यादीच्या पत्नीने घेतला आणि हा प्रकार लक्षात आला. प्रकरण तेवढ्यावर थांबले होते. मात्र त्यांच्या पत्नीने नंबर आपल्या मोबाईलवरून डायल केला असता ट्रू कॉलर ॲपवर राहुल मोरेचे नाव आले. जर फोन पी एस I जगतापने केला तर राहुल मोरे नाव कसे असा संशय आला आणि मग त्यांनी माणिकपूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. गुन्हा दाखल होताच पोलिसांनी आरोपी राहुल मोरेच्या मुसक्या आवळून त्याला अटक केली. त्याच्या विरोधात कलम तीनशे चौऱ्याऐंशी, एकशे सत्तर आणि पन्नास अन्वये गुन्हे दाखल करण्यात आले. राहुल मोरे सध्या पोलीस कोठडीत आहे. त्याने अनेक जोडप्यांना लुबाडल्याची शक्यता असून पोलीस त्याचा तपास करत आहेत. ज्या कोणाला राहुल मोरे यांनी धमकावून पैसे उकळले असतील अशांनी माणिकपूर पोलीस ठाण्यात संपर्क साधावा असे आवाहन माणिकपूर पोलिसांनी केले आहे.
आरोपी जो आहे त्याच्या विरुद्ध आमच्याकडे एक तक्रार ॲप्लिकेशन आलं होतं, त्याचा आम्ही वर्कआउट करत होतो. त्यामध्ये विजयकुमार पाटील म्हणून आहेत, त्यांच्या तक्रारीच्या अनुषंगाने शोध घेत होतो. फुटेज वगैरे चेक करून आपण त्याचा माग घेतला, तो विरारमध्ये मिळून आला. आणखीन दोन तीन तक्रारी आहेत त्याच्या. आता नवीन आपल्याकडे काही ॲप्लिकेशन्स आलेले आहेत. आता एक गुन्हा दाखल केलेला आहे आम्ही. बतावणी म्हणजे पोलीस पी एस I Jagtap म्हणून सांगून तो कपल्स हेरून कपल्सला पोलिसांची भीती घालून की तुमच्यावर गुन्हा दाखल होईल अशा पद्धतीने त्याने तीन लाख साठ हजार रुपये ह्या फिर्यादीकडनं वेळोवेळी जुलमाने घेतलेले आहे. हो, तो आरोग्य विभागातनं निलंबित आहे, त्याची माहिती आम्ही मागवतो आहे. मागील दीड वर्षापासून निलंबित आहे, तिथला काय प्रकार आहे त्याची माहिती घेत आहोत. अजून एक आलेलं आहे, स्काय स्कायवॉकवरच त्यालाही लुटलेला आहे, तर त्याची एक तक्रार आम्ही वेगळी फिर्याद दाखल करून घेतो आहोत. लोकांनी काही स्कायवॉक आमच्या जवळच आहे, स्टेशन परिसरात तो सावज हेरतोय आणि अशा पद्धतीने हे करून लोकांना पोलिसांची भीती दाखवून स्वतःला पोलीस प्रेझेंट करून पोलिसी कारवाईपासून वाचवण्यासाठी पैशांची पैसे उकळण्याचं काम करतोय. तरी लोक लोकांना हेच आवाहन करेन की अशा असं पोलीस कोणी सिव्हिलमध्ये येऊन तुम्हाला अशा पद्धतीची दमदाटी करत असेल तर तुम्ही जवळच पोलीस स्टेशन आहे माणिकपूर आणि तिथे येऊन तुम्ही तक्रार देऊ शकतात.